ShivKranti T V news. अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधक पद्धतीनं घरभरणी विधी पुढीलप्रमाणे. सत्यमेव जयते. प्रथम घर बांधण्यासाठी श्रम करणाऱ्या बिगाऱ्यांपासून मिस्त्री, लोहार, सुतार वगैरे कामगार, सामान सुमानवाल्यांची एकंदर सर्व दामबाकी चुकती करावी. त्यानंतर बांधलेल्या नव्या घरात ओट्यावर अथवा बैठक रूममध्ये दक्षिण दिशेस बळीराजा व कुलमातेच्या प्रतिमेची तसेच गणमाता भवानीची स्थापना करावी. याच प्रतिमांच्या बाजूला तात्यासाहेब, महात्मा फुले, शाहू राजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीमाई फुले यांसारख्या महापुरुषांचे फोटो लावावेत. सर्व प्रतिमांना पुष्पमाला अर्पण करून वंदन करावे. तात्यासाहेब, महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिलेल्या कोणत्याही चार खंडांचे सर्वांसमक्ष वाचन करावे. घर बांधणीसाठी ज्या कष्टकऱ्यांनी अपार कष्ट केले त्यांच्यापैकी दोन जोडपे निवडून त्यांना नवे कपडे सप्रेम भेट देऊन त्यांचा यथोचित सत्कार करावा. समतेसाठी काम करणाऱ्या जीवनदानी पूर्णवेळ कार्यकर्त्यांपैकी दोन जोडपे निवडून त्यांना नवे कपडे सप्रेम भेट देऊन त्यांचा यथोचित सत्कार करावा. उदाहरणार्थ सफाई कामगार संघटनेचे कार्यकर्ते, घरकाम महिला संघटनेचे कार्यकर्ते अथवा कचरा, काच, कागद, भंगार वेचणाऱ्यांसाठी काम करणारे कार्यकर्ते. सेवाभावी उद्देशानं अनेक सत्पुरुष अंध अपंगांच्या आश्रमशाळा अथवा अनाथ आश्रम चालवतात. अशा सेवाभावी संस्थांना यथाशक्ती आर्थिक देणगी अथवा वस्तू स्वरूपात मदत करावी. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यास मार्गदर्शनपर भाषण करण्यास सांगावे. त्यानंतर या पुस्तकातील पान क्रमांक चार वरील प्रतिज्ञा उपस्थित सर्वांनी एक हात पुढे करून म्हणावी. सर्वात शेवटी आप आपल्या कुवतीनुसार उपस्थितांना अल्पोपहार अथवा जेवण द्यावे. अशा प्रकारे सत्यशोधक पद्धतीनं घरभरणी करून गृहप्रवेश करावा. इति सत्यशोधक समाजोक्त गृहप्रवेश विधी समाप्त.